नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत प्रवासात दिले दिसते पंधरा टक्क्यांनी वाढ केलेली आहे कसं पाहता या निर्णयाकडे एकनाथ शिंदे मला ज्यावेळेस पाहायला आले सर्जरी नंतर त्यावेळेस त्यांना सर मीच विचारण्यात आलं होतं की तुम्ही हे महिलांना पन्नास टक्के सूट दिली आहे त्याच्यामुळे एसटी किती लॉसमध्ये गेलेली आहे त्यांचं उत्तर असं होतं की प्रकाश उलट झालेलं आहे की पन्नास टक्के महिलांना सूट दिल्यामुळे महिला प्रवासी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि दीडशे कोटी जे दिवसाला लॉसमध्ये झाली जाणारी लालपरी जी आहे ती आता दिवसाला म्हणजे महिन्याला चाळीस कोटी प्रॉफिट मध्ये आली अशी असणारी परिस्थिती आहे आणि आज आपण असणारा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून पाहतोय की त्यांनी असणारा एस टी महामंडळाची वाढ केली अशी असणारी परिस्थिती आहे कुठल्या मुख्यमंत्र्यांवरती विश्वास ठेवायचा अगोदरच्या की आत्ताच्या आकड्यावारी ज्यावेळेस मी एस टी महामंडळाची ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस मी असं म्हणेन की एकनाथ शिंदेने जी माहिती दिली ती माहिती खरी होती की महिलांना पन्नास टक्के सूट दिल्यानंतर सुद्धा त्यांचा प्रवास वाढला आणि एस टी महामंडळ जे आहे ते प्रॉफिटमध्ये आला अशी परिस्थिती प्रॉफिटमध्ये प्रॉफिट मध्ये असणार एस टी महामंडळ मुख्यमंत्र्यांनी हे पहिल्यांदा सांगावं की तुम्ही ही सामान्य माणसाचं ट्रान्सपोर्टिंगचं साधन आहे त्याला तुम्ही पंधरा टक्क्यांनी वाढवलंत काय ह्याचा खुलासा पहिल्यांदा करा नाही तर आता असताना फॅशन झालेली आहे की जो मुख्यमंत्री येतो त्याच्या मनाला येतं तो तो वाढवत बसतो पण मी का वाढवलंय हे तो सांगायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा लोकांचा भूदंड आहे मी सामान्य माणसाला सांगणार आहे की तुम्ही असाला बीजेपीला निवडून दिलेला आहे पूर्ण मेजॉरिटी दिलेली आहे त्याच्यामुळे या महिन्यामध्ये पेढे वाटा आणि एप्रिल महिन्यामध्ये रडायला तयारीत राहा अशी असणारी परिस्थिती तुमच्यावरती येणार आहे संतोष देशमुख हत्याकांडानंतर आता आज मुंबईमध्ये भूमिका निघत आहेत <coughs> तसं पालन दुसरीकडे एसआयडी ने म्हटलं की वामणी कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी त्यांनी न्यायालयात अर्ज देखील केला मी असं म्हणेन की एकदा कारवाई सुरुवात झाली आणि ज्या मागण्या आपण मागितलेल्या आहेत त्या एकदा पूर्ण झाल्या की मग त्या पूर्णत्वाला मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याच्यावरती यंत्रणा उभी केलेली आहे तिला पूर्णत्वाला घेऊन जाणं हे त्याच्यातलं महत्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतोय ज्यावेळेस झालं त्यावेळेस काहीच करायचं नाही पण त्याच्या सगळं झाल्यानंतर मग मोर्चा आणि हे जे काढण्याचं मी त्याला ढोंग दतुर असं म्हणतो हे जे चाललेलं आहे ते मला वाटतं या ठिकाणी थांबावं मी असं म्हणेन की देशमुखाच्या संदर्भातली केस वेगळी आहे सूर्यवंशीच्या संदर्भातली असणारी केस वेगळी आहे <coughs> देशमुखांच्या याच्यामधलं चा असणारं सरकार मान्य करायला तयार नव्हतं पण सूर्यवंशीच्या संदर्भातलं शासन जे जे ज्या ज्या रीतीने आरोपी तिथले असणारे अरेस्ट होतील या दृष्टीने असणारं जे केलेलं आहे त्याची कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे आम्हाला जे असणार ज्युडिशियल कमिशन जे पाहिजे होतं काय का कोमिंग ऑपरेशनच्या संदर्भातलं काय का तिथे असताना तुम्हाला ज्याला हे म्हणतो आपण की रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करावी लागते ती आता मला वाटतं त्या ठिकाणी झालेली आहे एकच वाद तिथे राहिलेल्या असेल सूर्यवंशीच्या संदर्भातला मी असं म्हणतो की आम्ही असा त्याचं वय घेताना तो किती कमवू शकतो त्यास। ने, हे लक्षात घेतलं आणि त्याला अनुसरून आम्ही असा कॉम्पन्सेशन त्या ठिकाणी मागितलं पण शासनाने नेहमीप्रमाणे सरकारी चूक आहे ही लक्षात घेता कॉम्पन्सेशन देण्याचा असणारा जो मार्ग अवलंबलेला आहे तो अवलंबलेला मार्ग त्या ठिकाणी चुकीचा असं मी त्या ठिकाणी मानतोय हे आम्ही आता त्याच्या कॉम्पन्सेशनची जी केस आहे आणि त्याच्या तिथल्या कारवाईची जी केस आहे ती आम्ही ह्युमन राईट्स कमिशनकडे त्या ठिकाणी घेऊन गेलेलो आहोत आणि अपेक्षा आम्ही बाळगतोय की ह्युमन राईट कमिशन असताना त्याला न्याय देईल अशी असताना बसवी राज्यात मला आधी देवेंद्र फडणवीस म्हणत होते की शेतकऱ्यांचे पूर्ण कर्ज माफी करून मात्र आता अजित पवार म्हणतात की मी असं कोणत्याही भाषणात बोललो नव्हतो आणि सुप्रिया सुळेनी सुद्धा म्हटलं की कर्जमाफी केली पाहिजे पण मात्र ते गुंजा करत आहेत शेतकरी सगळ्यात मोठ असं मी त्या ठिकाणी म्हणतो मागचं सरकार होत त्याच्या मागचंही सरकार होत त्यांनी कर्ज माफी देतो इंटरेस्ट माफी देतो आम्ही तुमचा सात बारा कोडा करतो मी मूर्ख याच्यासाठी म्हणालो शेतकऱ्याला की त्यांनी पुन्हा सत्तेवरती कोणाला आणलं आणि आता कशाला रडत बसलाय शेतामध्ये तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे दुसरं तिसरं उगवणार नाही त्याच्यामुळे जे माफी दे, माफी करणारं सरकार नाही ते आता सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही माफी करणार नाही म्हणत असतील तर नवीन काही आहे निसर्गाच्या नियमाच्या विरोधात तुम्ही जर वागणार असाल तर ते भोगावं लागतं म्हणून शेतकऱ्यांनी ह्याचा पहिल्यांदा असताना विचार केला पाहिजे सत्य बोलल्यामुळे असणार लोक मला शिव्या घालतील याची मला अजिबात परवा नाही आहे मनोज जरांगी पाटील आजपासनं पुन्हा आंतरवाडी सराटीमध्ये उपोषणाला बसलेला आहे सरसकट प्रमाण प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी आहे आता ही आ, दस वर्षे जरांगी पाटील असं धरायचं काय म्हणाय धरांगे पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्ही सुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असणार सत्तेवरती बसवलेला आहे देवेंद्र फडणवीसला तुम्ही टार्गेट केलं पण बीजेपीला टार्गेट केलेलं नाही आणि बीजेपीलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेला आहे की जे बीजेपी तुम्हाला असणार सर्टिफिकेट द्यायला त्या हात बाबासाहेब एक फार चांगलं वाक्य म्हणाले होते या देशामध्ये दे लोक इंटेलिजंट आहेत का ते म्हटले प्रचंड इंटेलिजंट आहे तिथल्याच पत्रकारांनी विचारलं मग आपण मागे का तर त्याला त्यांनी असं उत्तर दिलं की या देशामध्ये इंटेलेक्च्युअल लोक आहेत हे बरोबर आहे पण इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी नाही अशी असणारी परिस्थिती उद्धव ठाकरेंचे अनेक शिलेदार आमदार खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेकडे जाणार असल्याची माहिती उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ज्यांना जायचंय त्यांना त्या सोबत पक्ष घेऊन जाणार त्यांचा पक्ष आहे त्यांनी त्यांनी कसं सांभाळायचो त्यांचा आहे थँक्यू